नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण नागलीच्या पापडांसाठीचे पीठ कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं 1.5 किलो नागली घेतलेली आहे. आपण बघू शकता अशा प्रकारची नाचणी आपल्याला घ्यायची आहे. याला कोणी नाचणी कोणी रागी असे देखील म्हणतो. आता ही नागली आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत या नागलीमधले मळकट पाणी निघते तोपर्यंत आपल्याला ही चांगल्या प्रकारे धुवून घ्यायची आहे. हाताने चांगल्या प्रकारे चोळून आपल्याला ही नागली धुवून घ्यायची आहे. पाण्यामुळे नागलीमधली सर्व घाण निघून जाते. आपण बघू शकता कशा प्रकारे हे मळकट पाणी निघत आहे. 2 ते 3 पाण्याने चांगल्या प्रकारे आपल्याला ही नागली धुवून घ्यायची आहे. आता या नागलीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. नागली बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे आणि वरतून ताट झाकून हे आपल्याला 2 दिवस भिजत ठेवायचे आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला ह्या नागलीमधले पाणी काढून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे आपली नागली भिजलेली आहे. आता ही नागली आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पुन्हा 2 पाण्याने आपल्याला ही नागली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नागलीमधले सर्व पाणी आपल्याला चांगल्या प्रकारे काढून घ्यायचे आहे. आता ना आपल्याला नागली बांधून ठेवायची आहे. त्यासाठी एक ताट घ्यायचे आहे, त्यावर वरतून आपल्याला गाळणी घ्यायची आहे आणि वरतून सुती कपडा घेऊन आपल्याला ही नागली त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही नागली आपल्याला एक दिवस बांधून ठेवायची आहे. नागली बांधून ठेवल्यामुळे नागलीला कोंब येतात. अशा प्रकारे सुती कापडामध्ये आपल्याला ही नागली चांगल्या प्रकारे बांधून ठेवायची आहे. ताटामध्ये गाळणी ठेवायची आहे, त्यामुळे नागलीमधले जे पाणी असते ते निथरून जाते आणि नागलीला कोंब देखील चांगले येतात.
एक दिवस आपल्याला ही नागेली अशाच प्रकारे ठेवायची आहे. आपण बघू शकता एक दिवस झालेला आहे, नागेलीला आता कोंब आलेले आहे. अशा प्रकारे बारीक बारीक कोंब नागेलीला येतात. आता ही नागेली आपल्याला फॅन खाली 2 तास वाळून घ्यायची आहे. नागेली आपल्याला उन्हामध्ये नाही वाळवायची आहे, घरात फॅन खालीच ही नागेली आपल्याला वाळून घ्यायची आहे. 2 तास नागेली मी वाळवून घेतलेली आहे फॅन खाली. आता ही नागेली आपल्याला गिरणीतून दळून घ्यायची आहे. हे नागेलीचे पीठ आपल्याला जास्त बारीक नाही दळायचे आहे, थोडे जाडसर दळायचे आहे. आता हे नागेलीचे पीठ आपल्याला सोजीच्या गाळणीने चाळून घ्यायचे आहे. जाडसर कोंडा वरतून गाळणीत निघून जातो. अशा प्रकारे आपल्याला ही चाळणीने सुरुवातीला गाळून घ्यायचं आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे जाडसर कोंडा हा निघत आहे. नागेलीचे पीठ आपल्याला जास्त बारीक नाही दळायचे आहे, थोडे जाडसर दळायचे आहे. गाळणीने गाळून घेतल्यानंतर आपल्याला एका टोपल्याला अशा प्रकारचे कापड बांधून घ्यायचे आहे आणि त्याने सुद्धा आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ गाळून घेणार आहोत. बारीक बारीक पीठ हे कपड्यातून गाळून जाते आणि वरचा जो कोंडा असतो तो वरती राहतो. हा कोंडा आपल्याला पिठामध्ये नाही घ्यायचा आहे.
अशा प्रकारे कापडाखाली जे पीठ राहते ते आपल्यालाच पापडांसाठी घ्यायचे आहे. यामुळे आपले पापड खूप छान येतात, काळे देखील होत नाही. अशा प्रकारेच आपण एकदा हे पीठ बनवून बघा, छान पापड येतात. एकदम छान असे मुलायम पीठ आपले तयार झालेले आहे. धन्यवाद.